तर मित्रांनो, Latur सोडल्यानंतर काय जबरदस्त आपली Train पळाली आहे. तर मित्रांनो, थंडीचे दिवस आहेत आणि काय जबरदस्त बाहेर गार वारे सुटलेले आहेत. आणि मित्रांनो, काय जबरदस्त वातावरण झालेलं आहे सकाळचं Latur रोड रेल्वे स्टेशनवरती. थोडा हलका हलका पाऊस पण येत आहे. तर नमस्कार मित्रांनो, राम राम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पवार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sangal Tethe Jau Vlog. तर मित्रांनो, आज आपण प्रवास करत आहोत गाडी संख्या बावीस एकशे त्रेचाळीस C S M T Bidar superfast एक्सप्रेसने. आजचा आपला प्रवास होणार आहे लातूर ते बिदर असा आजचा आपला जो आहे तो प्रवास होणार आहे. आणि मी मित्रांनो आता उभा आहे Latur स्टेशनच्या बाहेर. तर चला जाऊया Latur स्टेशनमध्ये आणि करूया आपल्या या सुंदर रेल्वे प्रवासाला सुरुवात. पण त्या अगोदर गणरायाचं नामस्मरण घेऊयात. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
ओ हो हो, काय नंबर एक जबरदस्त मित्रांनो, आपल्या ट्रेनचे डब्बे चमकत आहेत, चम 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 करत आहेत मित्रांनो आपल्या ट्रेनचे डब्बे. आणि Latur स्टेशनवरती आपल्या गाडीची धमाकेदार अशी एंट्री झालेली आहे.
आणि मित्रांनो, आजचा आपला डब्बा आहे एस टू, बरोबर एकदम आपल्या समोरच आलेला आहे आजचा आपला कोच. तर मित्रांनो, बरोबर सहा वाजून तीस मिनिटांनी Latur येथून आपली Train निघालेली आहे ऑन टाइम.
तर मित्रांनो, बरोबर सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी आपली Train Latur वरून निघाली आणि मित्रांनो आपला Bidar एक्सप्रेसचा प्रवास सुरू झाला. तर मित्रांनो, आपल्या गाडीचा Latur नंतरचा मार्ग Latur रोड, उदगीर, भालकी आणि शेवटचे स्टेशन बिदर असा आपल्या प्रवासाचा मार्ग आहे.
तर मित्रांनो, आपल्या ट्रेनच्या टायमिंगबद्दल सांगायचं झालं तर ही Train C S M T वरून बुधवार, शुक्रवार आणि शनिवारी रात्री नऊ वाजता निघते आणि Latur येथे सकाळी सहा वाजता येते आणि Latur सकाळी सहा वाजून Latur येथे सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटाला येते आणि सहा वाजून तीस मिनिटांनी Latur येथून ही Train निघते मित्रांनो.
तर मित्रांनो, बरोबर सात वाजून दोन मिनिटांनी Latur रोड रेल्वे स्टेशनवरती आपली Train आलेली आहे आणि या ठिकाणी हलका हलका पाऊसही येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, लातूरवरून बत्तीस किलोमीटरचा प्रवास करून आपली Train पोहोचलेली आहे Latur रोड रेल्वे स्टेशनवरती आणि या ठिकाणी या ट्रेनचा दोन मिनिटाचा स्टॉप असणार आहे. सात मिनिट अगोदर मित्रांनो आपली Train Latur रोड रेल्वे स्टेशनवरती पोहोचलेली आहे आणि या ठिकाणी वातावरण बघा मित्रांनो, पावसाचं झालेलं आहे, थोडा हलका हलका पाऊस पण येत आहे, खूपच छान झालेला आहे. बघू शकता मित्रांनो, वातावरण खूपच छान झालेलं आहे आणि भरपूर पॅसेंजर या ठिकाणी उतरलेले पण आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, बरोबर सात वाजून बारा मिनिटांनी Latur रोड रेल्वे स्टेशनवरून आपली Train निघालेली आहे. तर मित्रांनो, लातूरवरून पासष्ट किलोमीटरचा प्रवास करून आपली Train पोहोचलेली आहे उदगीर रेल्वे स्टेशनवरती सात वाजून बेचाळीस मिनिटांनी. पाच मिनिटं उशिराने मित्रांनो आपली Train उदगीर रेल्वे स्टेशनवरती पोहोचलेली आहे. तर मित्रांनो, प्लॅटफॉर्म नंबर दोन वरती कोणती तरी Train येत आहे, बघूयात कोणती आहे. लालागुडा शेडचा डब्ल्यू ए पी सेवन सोबत मित्रांनो काकीनाडा पोर्ट साईनगर शिर्डी एक्सप्रेस उदगीर येथे प्लॅटफॉर्म नंबर दोन वरती आलेले आहे. आणि मित्रांनो, लगभग उदगीर येथे आपली Train संपूर्णच रिकामी झाली असं म्हणावं लागेल, कारण भरपूर पॅसेंजर या ठिकाणी उतरलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, सात वाजून शेहेचाळीस मिनिटांनी उदगीरवरून आपली Train निघालेली आहे.
तर मित्रांनो, आठ वाजून सव्वीस मिनिटांनी भालकी रेल्वे स्टेशनवरती आपली Train पोहोचलेली आहे. तर मित्रांनो, सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी भालकी रेल्वे स्टेशनवरून आपली Train निघालेली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा भरपूर लोक आपल्या ट्रेनमधून उतरलेले आहेत भालकी रेल्वे स्टेशनवर. तर मित्रांनो, गाडी संख्या बावीस एकशे त्रेचाळीस C S M T Bidar superfast express Bidar येथे नऊ वाजून दोन मिनिटांनी पोहोचलेली आहे. आठ मिनिटं अगोदर मित्रांनो आपली Train या ठिकाणी आलेली आहे. आणि जर्नी एक्सपिरियन्सबद्दल सांगायचं झालं तर खूप छान प्रवास झाला आपला. गाडी खूपच छान आहे, स्पीड पण जबरदस्त आहे. आणि तसंच मित्रांनो, या ट्रेनमध्ये तुम्हाला खाण्याची वगैरे काही सोय नाही आहे, पॅन्ट्री वगैरे कार नाही आहे, त्यामुळे तुम्ही घरून जेवण घेऊन येऊ शकता. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, आनंदी राहा.